तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आज आपण करत आहे मिरचीवरची पहिली फवारणी. काल आपण ड्रेंचिंग केली आहे आणि आज फवारणी करायची आहे, कारण की थोडासा मला सुळला वगैरे वाटत आहे याच्यावर. तर आपण शेड्यूलनुसार पण चालत आहे आणि फवारणी व्यवस्थापन पण करत आहे. थोडासा प्रमाणात इथे तुम्हाला कमी दिसेल, पण ते दुसरं जे रोप आहे, आपला आर्मर आहे, ते जे दुसरं रोप आहे त्याच्यावर बराच सुळला वगैरे आहे. तुम्हाला एकदा दाखवून देतो मी ते. हे बघा, आता याच्यावर किती जास्त प्रमाणात सुळला आहे. हे आम्ही रोपच थोडंसं खराब नर्सरीमधून आणलं, तर आमचा थोडासा आता खर्च वाढणार आहे. तर बघू आता या फवारणीत आपल्याला काय रिझल्ट भेटणार. तर त्यासोबत आज आपण जे फवारणी करत आहे त्याच्यात आपण घेतलं आहे नीम ऑइल 10,000 PBSचं. त्याच्यासोबत घेतला आपण क्रॉप चार्जर, त्याचा डोस घेणार आपण 50 ml. Fungi cleaner पण घेतला आपण, त्याचा डोस घेणार आपण 40 ग्राम. आणि वॉटर चार्जरचा डोस घेणार आपण प्रति लिटर पंपाला 0.1 ml. आणि फ्रूट चार्जर घेणार आपण 100 ml. तर हे सॉईल चार्जरचा डब्बा आहे, बॉटल आहे. तर मी याच्यात फ्रूट चार्जर आणला आहे भरून घरून, 5 लिटरची कॅन आहे म्हणून याच्यात मी आणला आहे. तर कन्फ्यूज होऊ नका, याच्यात मी फ्रूट चार्जर आणला तर फ्रूट चार्जरचा आपल्याला डोस घ्यायचा आहे 100 ml. Water चार्जरचा आपल्याला घ्यायचा आहे 0.1% प्रति लिटरला. आणि फंगी क्लीनर घेणार आपण प्रतिपंपाला 40 ग्राम, क्रॉप चार्जर घेणार आपण 50 ml आणि नीम ऑइल घेणार आपण 50 ml. तर बघू शकता तुम्ही 10,000 ppmचं आहे हे नीम तेल. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा आपण पहिला फवारणी घेत आहे. तुम्हाला रिझल्ट पण मी दाखवणार आहे, काय रिझल्ट येणार आहे काय नाही. आणि आपली जे कालची ड्रिंचिंग झाली आहे ती तुम्हाला मी सांगितली आहे कशा पद्धतीने घेतली आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो पण एकदा बघून घ्या. आणि काही तुमच्या मनामध्ये शंका आशंका असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला, त्याच्यावर आपण विचार करत चालू. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती पण देत असतो आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तरं पण देत असतो. तर असेच प्रश्न विचारत चला, तुम्हाला पण शिकायला भेटेल, मला पण शिकायला भेटेल तुमच्यापासून. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला जोडून राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय गजानन.